आज आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने व सर्वजात धर्माच्या वतीने वाढोणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय भीमराव साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात. भीमराव गायकवाड साहेब उदगीरमध्ये असताना देखील त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आणि ते वाढवण्याला गेले असताना चांगली कामगिरी करतायत. आमच्या एका फोनवर त्यांनी काम करत असताना त्यांचा आपण वाढदिवस साजरा करावा म्हणून आम्ही सकाळपासून माझ्या चिमुकल्यासह, पत्रकारासह, आमच्या कार्यकर्त्यासह या ठिकाणी जमलो आहोत. त्यांचा सत्कार आम्ही करायचा, वाढदिवस साजरा केला आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभावं अशी प्रार्थना भगवान बुद्धाच्या चरणी, अल्लाच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, अहिल्यादेवी होळकर चरणी प्रार्थना करतो. साहेबांना उदंड आयुष्य लाभो. साहेब, तुम्ही अशी गोरगरिबाची कामं करा, कारण गायकवाड साहेब एक पोलीस म्हणून वावरत नाहीत, ते एक प्राध्यापक सारखे वागतात. म्हणून गायकवाड साहेबांना उदंड आयुष्य लाभो, गोरगरिबाची कामं तुम्ही अजून घडव ही प्रार्थना करतो. जय हिंद.
धन्यवाद. तुमचे सगळ्यांचे अभिनंदन.